Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शिरपूर तालुक्यात कृषी विभागाच्या वतीने भरारी पथके नेमून कृषी केंद्रावर बी बियाणांची अचानक तपासणी केल्याने कृषी केंद्र संचालकांची चांगलीच धावपळ उडाली होती. खरीप हंगामासाठी सुरुवात झाल्यानंतर बियाणे व रासायनिक खते तसेच कापूस वाणाची कृत्रिम टंचाई निर्माण करून शेतकऱ्यांना वेठीस धरण्यात येते. म्हणून धुळे जिल्हा कृषी अधीक्षक कैलास सिरसाट, धुळे जिल्हा परिषदेच्या कृषी विकास अधिकारी कावेरी राजपूत, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अरुण तायडे, शिरपूर तालुका कृषी अधिकारी संजय पवार, शिरपूर पंचायत समितीचे कृषी विकास अधिकारी राजेश चौधरी आदींनी बियाणे व खतांचा काळाबाजार रोखण्यासाठी भरारी पथकाची स्थापना करण्यात आली होती. या पथकाच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर येथील मेसर्स श्वेता एजन्सीज, मानसी कृषी सेवा केंद्र आदी ठिकाणी मंडळ कृषी अधिकारी मुकुंद धोटरे, कृषी पर्यवेक्षक किरण पाटील, कृषी सहाय्यक सुनील सोनवणे, योगेश पवार आदींनी अचानक भेट देत कृषी सेवा केंद्राची तपासणी केली. या तपासणीत शेतकऱ्यांची ज्या कापूस वाणांना मागणी आहे त्याबाबत साठा रजिस्टर, शेतकऱ्यांच्या पावत्या, भावफलक आदींची तपासणी करण्यात आली. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना व बिलावरील शेतकऱ्यांना मोबाईलवर संपर्क साधून चौकशी करण्यात आली. शेतकऱ्यांनी बियाणे व रासायनिक खते खरेदी करताना अधिकृत विक्रेत्यांकडून घेऊन पथके बिल घ्यावे. तसेच कोणी पक्के कापूस बियाणांचा काळाबाजार करत असेल तर कृषी विभागाकडे तक्रार करावी, असे आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.